सोलापुरात बकरी ईदचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातील पाच ईदगाह मैदानावर नमाज अदा करण्यात आली.
शहरातील ईदगाह मैदानावर बकरी ईद निमित्त मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज पठण केले. यावेळी मुस्लिम बांधवांनी एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. या दिवशी मुस्लिम बांधव बकरीची कुर्बानी देऊन हा सण साजरा करीत असतात. इस्लामच्या पाच तत्वापैकी एक म्हणजे हज यात्रा. याच काळात मुस्लिम बांधव मक्का येथे जाऊन पूर्ण करतात. अल्लाने ज्याला मालदार केले त्यांना हज यात्रा अनिवार्य आहे. ईद दिवशी अनेक मुस्लिम बांधवांनी ईदगाह मैदानावर गर्दी केली होती. यावेळी बकरी ईद निमित्त सोलापूर शहरातील ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज पठण केले. त्यानंतर सामूहिक प्रार्थना करण्यात आली. होटगी रोडवर शहर काझी मुफ्ती सय्यद अमजद अली काझी यांनी सामूहिक नमाज पठण केले.
वअम्मा बिनिअमति रब्बिका फहद्दिस। और साइल को मत झिड़किए और अपने परवरदिगार की नेमतों का तज़किरा कीजिए। ईद हर साल यही पयाम मसरत लेकर आती है। या इलाही, दुनिया के हर मुसलमान को इस ईद की पूरी पूरी खुशी नसीब फरमा। भाइयों, आज की ईद ईद कुर्बान या ईद उल अज़हा कहलाती है। ये ईद सिर्फ खुशी ही का दिन नहीं, बल्कि एक अजीम तारीखी यादगार।
या सणातून आपल्याला शिकायला मिळतं की अल्लासाठी सर्व काही त्याग करता येतं. या दिवशी मुस्लिम समाजातील लोक बकऱ्यांची कुर्बानी देतात आणि त्या मांसाचं तीन भागात वाटप करतात. एक हिस्सा स्वतःसाठी, दुसरा नातेवाईकांसाठी आणि तिसरा गरिबांसाठी. हे सामाजिक समानता, दया आणि बंधुत्वाचे प्रतीक आहे.